नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम monsoon बाबत आपण विचार जर केला तर monsoon ने आज काही भागामध्ये त्याची प्रगती केली. राज्याचा जवळपास अर्धा राज्य monsoon ने व्यापले. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण असेल, याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी, याचबरोबर मराठवाड्याचा दक्षिण भाग, याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, याचबरोबर बीड तसेच धाराशिव, लातूर या भागामधूनही monsoon ने आज प्रगत केली. याचबरोबर उत्तरेची सीमा जर पाहिली तर उत्तरे सीमेला मात्र monsoon अजूनही त्याच ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अशी शक्यता आहे की monsoon संपूर्ण राज्यभर पोहोचण्याची शक्यता सध्या तरी नवीन मॉडेलनुसार किंवा हवामान खात्याच्या अंदाजानुसार की येणाऱ्या 2 ते 3 दिवसात monsoon हा पूर्णपणे राज्यात सक्रिय होईल. तोपर्यंत मात्र monsoon जो पाऊस राज्यात पाहायला मिळतोय या पावसामध्ये काही प्रमाणामध्ये बदल होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र काल रूपांतर झालं होतं. हे कमी दाबाचं क्षेत्र सध्या low pressure एरियामधून ते वेल मार्क low pressure एरियामध्ये तयार झालं. याचा जो लँडफॉल पॉईंट असेल तो पश्चिम बंगाल आणि बांगलादेश या भागामध्ये तो हळूहळू वरती सरकेल. त्यानंतर या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर राजस्थान असेल, याचबरोबर उत्तरेकडून वारे हे येणाऱ्या 12 तासात पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या 12 तासानंतर राज्यामध्ये पाऊस कमी होणार आहे व काही भागामध्ये अचानकपणे टेम्परेचरमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हवामानाचा अंदाज वेळेवर पहा. IMDचा म्हणजे हवामान खात्याचा इशारा जो त्या तुम्हाला दिला असेल प्रत्येक जिल्ह्यासाठी किंवा प्रत्येक विभागासाठी तो तुम्ही पडताळून पहा. त्यानंतरच तुम्ही पुढचं डिसिजन घ्या की अचानकपणे उष्णतेमध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये महाराष्ट्राचा बहुतांश भाग असेल, गुजरात असेल, राजस्थान, मध्य प्रदेश ह्या संपूर्ण भागामध्ये उष्णता काही प्रमाणात वाढणार आहे व पावसात खंड आपल्याला काही दिवसापुरता येणाऱ्या 12 तासानंतर, उद्या पाऊस आहे म्हणजे परवानंतर खंड पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची राज्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर सध्या पाहिलं तर सांगली संपूर्ण जिल्हा असेल, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, शिराळा, वाळवा, पलूस, मिरज, याचबरोबर सातारा संपूर्ण जिल्हा, सोलापूरचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, रत्नागिरीचा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल, याचबरोबर मंडणगड, दापोली असेल, याचबरोबर अलिबाग, पेण, रोहा, रायगडचा भाग असेल, पालघर, ठाणे तसेच धाराशिव असेल, याचबरोबर नांदेड, बीडचा काय भाग असेल, हिंगोली, परभणी तसेच जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर अकोला, बुलढाणा, वाशिम तसेच अमरावतीचा बहुतांश भाग असेल, नागपूर, वर्धा, गोंदिया हा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज रात्री किंवा उद्यापर्यंत उत्तरेकडून जे वारे येते त्यामुळे मध्य प्रदेशमधून राज्याचा उत्तरेचा जी सीमा असेल, विदर्भ असेल, याचबरोबर खानदेशची सीमा असेल, या भागामध्ये तुम्ही लक्ष ठेवून राहा, कारण या भागामध्ये उत्तरेकडून ढग वाहणार आहेत व या संपूर्ण भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये अति जोरदार सरी येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा संपूर्ण मॅपनुसार जर हवामानाचा अंदाज जर आपण पाहिला तर सर्वाधिक पाऊस हे विदर्भामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता, याचबरोबर मराठवाड्यामध्ये पाहायला मिळू शकतो. विदर्भाचा सर्वप्रथम पाहिलं, अमरावतीचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला आज रात्री ते उद्या रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये बार्शीटाकळी, परतूर, तेल्हारा, अकोट, मूर्तिजापूर या तालुक्यांचा समावेश आहे. याचबरोबर बुलढाण्याचा लोणार असेल, याचबरोबर मलकापूर, जळगाव जामोद या संग्रामपूर या भागामध्येही मध्यम काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा जर पाहिला तर यवतमाळचा उमरखेड असेल, याचबरोबर दिग्रस असेल, पाटंगी असेल या भागामध्ये जोरदार, द्वारकामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळतो. तर राळेगाव या वणी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, वाशिमचा संपूर्ण जिल्हा असेल, रिसोड, वाशिम, मनोरा, कारंजा, मांगपिरोळी या संपूर्ण तालुक्यामध्ये म्हणजे वाशिमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळेल, आज रात्री ते उद्या रात्रीमध्ये. याचबरोबर वर्धा संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर आणि गडचिरोली संपूर्ण जिल्हा या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया हा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या विभागामध्ये आज रात्री आहे. मग उद्याची स्थिती जर पाहिली, उद्या या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो व ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशतील संपूर्ण जो विभाग असेल, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. काही भागामध्ये म्हणजेच नंदुरबार, धुळे, जळगावचा उत्तरेचा सीमा असेल या भागामध्ये उत्तरेकडून हवा अचानकमध्ये येऊ शकते, अचानकपणे ढग त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा नांदेड संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. या परभणीचा जिंतूर असेल, नगाखेड या सर्व भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, लातूर संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धाराशिव संपूर्ण जिल्हा, उमरगा, तुळजापूर, याचबरोबर कळंब असेल, तसेच उस्मानाबाद असेल, याचबरोबर परांडा असेल, भूम असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बीडचा दक्षिण भाग, केज अंबेजोगाई हलका स्वरूपाचा, पाटोदा, बीड, गेवराई या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहू शकतं, मात्र जर स्थानिक दर निर्माण झाले किंवा फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात जवळपास सोलापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर सांगलीचा जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, वाळवा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर आटपाडीमध्ये पाहिलं, आटपाडीमध्ये जोरदार स्वरूपाचा एका ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तसेच शिराळा असेल आणि वाळवा असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता फार त्या ठिकाणी कमी आहे. याचबरोबर कोल्हापूरचं पाहिलं, कोल्हापूरचं घाटमाथ्यामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर पूर्वेचा भाग जो असेल शिरोळ असेल, हातकणंगले असेल, कागल असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच साताराचा पाहिला तर वडूज, दहिवडी, फलटण, कराड, कोरेगाव, शिरवळ, महाबळेश्वर, वाई, पाटण संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. काही भागामध्ये फक्त ड्राय वेदर राहू शकतं. तसेच पुण्या जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचा मध्यवर्ती भाग जो असेल, शिरूर असेल, बारामती असेल, हा पोंडचा भाग असेल, जिल्ह्याचा मध्यवर्ती भाग आहे, या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा संपूर्ण जिल्ह्याचा जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगर, पारनेर नगर याचबरोबर राहुरी या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. मात्र दुपारनंतर त्या ठिकाणी कदाचित 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला तर मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण याचबरोबर पालघरचा काही भाग असेल या भागात जर पाहिलं त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. आज दिवसभर पाहिलं तर आज दिवसभर सकाळी पाऊस नव्हता, मात्र दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान अचानकमध्ये ढगांची निर्मिती झाली. उत्तरेकडून जे नाशिकवरून ढग आले त्या ढगामुळे मुसळधार पाऊस आपला 1 ते 2 तासासाठी मुंबईत पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल हलक्या स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा घाट समुद्रसपाटीचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. पश्चिम पूर्वेकडील जी बाजू असेल म्हणजे घाटमाथ्या साईडची बाजू असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर चंद्रपूर असेल, याचबरोबर भंडारा, गोंदिया, अमरावती, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी, या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच रायगड, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग म्हणजे पश्चिम भाग, याचबरोबर नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, याचबरोबर अकोला असेल, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर आणि गडचिरोली या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या मध्यम सरी आपल्याला हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाहायला मिळतात. तसेच नाशिकचं पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र त्याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सांगली असेल, कोल्हापूर शहर असेल म्हणजे पूर्वेकडील भाग, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगर, ठाणे, मुंबई, पालघर असेल, नाशिकचा पूर्व भाग, धुळे आणि नंदुरबार या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचा हवामानाचा अंदाज. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.